इंग्रजी शाळेकडून नियमबाह्य शुल्क वसुली करत असल्याची अजिंठा येथील नागरिकांची तक्रार. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील लर्निंग हब या इंग्रजी शाळेकडून नियमबाह्य शुल्क वसुली केली जात असल्याची तक्रार पालकांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट व गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे केली आहे. शैक्षणिक कामासाठी विद्यार्थ्यांचे बोनाफाईड न देणाऱ्या अजंता लर्निंग हब इंग्रजी शाळेवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्या निवेदनात करण्यात आली आहे. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील Ajanta learning hub English school या शा- शाळेमध्ये नितीन गोविंद तशिवाल यांच्या मुलांचा आर टी ई अंतर्गत नंबर लागला असून त्याच इंग्रजी शाळेत शिक्षण सुरू आहे. परंतु Ajanta learning hub English school या इंग्रजी शाळेच्या प्राचार्य व पालकांसोबत अरेरावीची भाषा करीत असतात व पालकांकडून वार्षिक फीस प्रमाणे आठ हजार रुपये घेत असल्याचा आरोप पालकांकडून केला जातोय. एखाद्या पालकांनी विरोध केल्यास त्याला धक्काबुक्की करून पोलिसांचा धाक दाखवीत हुसकावून लावल्या जाते. तसेच या शाळेविषयी असंख्य तक्रारी देखील आहेत. आरटीआय अंतर्गत लागलेला मुलाकडून बेकायदेशीर फी फीस वसूल करणे, कालबाह्य झालेला बसमध्ये क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी कोंबणे, टीसी देण्यासाठी बेकायदेशीर एक हजार रुपये मागणे, पालक तक्रार करायला गेले की महिला कर्मचाऱ्यांना पुढे करून विनयभंगाच्या खोट्या तक्रारी करणे असा खेळ Ajanta learning C B S E English शाळेकडून सुरू आहे असे तक्रारीत म्हटले आहे. असाच काहीसा प्रकार पालक नितीन गोविंद ताशीवाल यांच्या सोबत घडला आहे. यांच्या मुलीचे पुढील शिक्षणासाठी कामासाठी शैक्षणिक कामासाठी बोनाफाईडची आवश्यकता होती. बोनाफाईड काढण्यासाठी शाळेत गेले असताना नितीन ताशीवाल यांना वेगळी वागणूक देण्यात आली. त्यांना धक्काबुक्की व शिवीगाळ करण्यात आली व बोनाफाईड देण्यास नकार देण्यात आला. त्यामुळे त्रस्त नितीन ताशीवाल यांनी न्यायासाठी चक्क शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर व सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केले आहे. अजंता लर्निंग हब या इंग्रजी शाळेमधून मुलीची बोनाफाईड मिळवून द्यावे व पालकांना त्रास देणाऱ्या या शाळेवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. तर असा कसलाही प्रकार झाला नाही. याबाबत अजिंठा लर्निंग हब इंग्रजी शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संतोष घनगे यांनी सांगितले की पालक म्हणून त्यांनी तक्रार केली असेल, परंतु तसा काही प्रकार झाला नाही. शाळेवर खोटे आरोप करण्यात येत आहे. चौकशीत ते निष्पन्न होईलच असेही त्यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.